श्री स्वामी समर्थ. तवा वापरण्यासाठी 10 vastu tips. 1. गरम तव्यावर पाणी टाकू नका, जीवनात दुर्दैव येईल. 2. रात्री गॅसवर तवा ठेवू नका, पैशाची कमतरता भासेल. 3. तव्यावर मिठाचा प्रयोग करा, घरात धनसंपत्ती वाढेल. असं म्हणतात की कायम वास्तू तथास्तू म्हणत असते. त्यामुळं तुम्ही ज्या ठिकाणी राहता ते घर लहान असो किंवा मोठं, त्यामध्ये सकारात्मकता कायम नांदत ठेवावी, कारण ही वास्तूच तुम्हाला जीवनात पुढे नेण्याचं काम करत असते. तुम्हाला माहिती आहे का, घराचा प्रत्येक कोपरा वास्तूच्या नियमानुसार महत्त्वाचा असतो. स्वयंपाकघर ही त्यातीलच एक आहे. इथं असणारी प्रत्येक वस्तू तुमच्या प्रगतीमध्ये हातभार लावत असते. यामध्येच तवा ही वस्तूसुद्धा येते, जो नशीब पालटण्याचं काम करू शकतो. पण त्या तव्याची काळजी घेतली जाणंही तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आज आपण या व्हिडिओमध्ये तवा कशा प्रकारे वापरावा हे जाणून घेऊयात. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन दाबा, जेणेकरून अशी नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचेल. चला तर जाणून घेऊयात तवा वापरण्याच्या vastu tips. 1. खराब तवा वापरू नका. वास्तूनुसार चुकूनही पोळी बनवताना घाण तवा, खरकटा तवा तसाच वापरू नये. अशा तव्यामुळे तुमच्या घराचे आर्थिक नुकसान होऊ शकते आणि आयुष्यात दुर्दैव येऊ शकते. जर तुम्ही वापरलेल्या किंवा खरकट्या तव्यावर अन्न शिजवले तर ते तुमच्या घराच्या प्रमुखासाठी सर्वात हानिकारक आहे. तसेच खराब तवा वापरल्याने घरच्यांचे आरोग्यही बिघडू शकते. 2. जळालेला तवा कधीही वापरू नका. पोळी बनवताना तवा जळत असेल तर वापरू नका. असे केल्याने तुम्हाला आर्थिक नुकसान सहन करावे लागू शकते. जळालेला तवा नशीब खराब करू शकतो आणि सुखी वैवाहिक जीवनात अडचणी आणू शकतो. 3. तुटलेला किंवा वाकडा तिकडा झालेला तवा वापरणे टाळावे. आपण कधीही वाकडा किंवा गंजलेला तवा वापरू नये. घरात असा तवा असेल तर लगेच बदलून घ्या. तुटलेला तवा घरातील लोकांचे नशीब बिघडवू शकतो आणि जीवनात दुर्दैव आणू शकतो. तर मित्रमैत्रिणींनो, जर तुमचा स्वामींवरती विश्वास असेल तर कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. स्वामी सदैव तुमच्या पाठीशी राहतील. चला तर पुढच्या टिप्स पाहूया. 4.
रात्री गॅसवर तवा ठेवू नका. रात्री स्वयंपाकघरातील कामं संपवून तुम्ही गॅसवर तवा तसाच ठेवला तर ते तुमच्यासाठी खूप हानिकारक ठरू शकते. असे करणे म्हणजे माता अन्नपूर्णेचा अपमान करण्यासारखे आहे. यामुळे घरात अन्नधान्य आणि पैशाची कमतरता येऊ शकते. 5. जेवण बनवल्यावर तवा स्वच्छ ठेवावा. सर्व जेवण बनवून झाल्यानंतर तवा नेहमी धुवावा. तवा धुतल्याने अन्नाची देवता प्रसन्न होते आणि तुमच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. 6. खालील प्रकारे तव्याचा वापर करू नका. सकाळी वापरलेला तवा कपड्याने कधीही पुसू नये. रात्री त्याच तव्यामध्ये पोळी भाकरी करू नये. असे केल्याने माता अन्नपूर्णेचा अपमान होतो आणि त्यामुळे घरात आजारपण येऊ शकते. 7. तीक्ष्ण वस्तूंनी तवा कधीही घासू नका. तव्याला कोणत्याही तीक्ष्ण वस्तूने कधीही ओरबडू नये. तवा जळाला तर हलक्या हाताने स्वच्छ करा. तवा खरवडल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये भांडणे होतात. 8. गरम तव्यावर पाणी टाकू नका. तवा गॅसवरून उतरल्यावर लगेचच त्यामध्ये कधीही पाणी घालू नये. ज्योतिषशास्त्रात असे मानले जाते की हे पतीच्या आयुष्यासाठी अशुभ संकेत देऊ शकते किंवा त्यांच्या आरोग्यासाठी देखील हानिकारक असू शकते. 9. तवा कधीही उघड्यावर ठेवू नये. वास्तूनुसार तवा नेहमी लपवून ठेवावा. त्याची एक ठराविक जागा असावी. घरात वापरलेला तवा तुमच्या कुटुंबातील सदस्यांशिवाय इतर कोणालाही दिसणार नाही याची खात्री करण्याचा प्रयत्न करा. 10. तव्यावर मिठाचा उपाय करा. समाजात तुमचा मान कमी होत असेल किंवा तुम्हाला काही मोठ्या समस्यांचा सामना करावा लागत असेल तर तुम्ही तुमच्या तव्याकडे लक्ष दिले पाहिजे. सकाळी उठून तव्यावर पोळी बनवताना त्याआधी थोडे मीठ शिंपडा. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती प्रभावी होत नाही आणि घरात सुखसमृद्धी राहते. तव्यावर कुटुंबातील सदस्यांसाठी पोळी बनवण्यापूर्वी पहिली पोळी गायीसाठी काढावी. यामुळे घरात दारिद्र्य राहत नाही आणि सुखशांती नांदते. तर मित्रांनो, यासारखे वास्तूचे काही नियम पाळल्यास ते तुमच्यासाठी खूप शुभ राहतील. जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.